आली रानात, बसली, गुरं ही बांधली ती या. आणि पोरण भाव गेले ती खाली हिरीवर, कारण की आता जांभळं लागले ती या. जांभळं म्हणली खाऊन येतो आणि घेऊन पण येतो. मग ती गेली ती खाली. मी पण इथं रानातच आहे. म्हैस बांधली या, वर गाया बांधली ते बसली या. जोता तिकडं शिर्डी, तिची शिर्डी पण आहे, ती पण आहे मागं तिकडं. सगळी चालू आहे आज रानात, घरी कोणच नाही बघा. जरा रानात आल्यावर पण बरं वाटतंय. कसं म्हणजे आता शिरवाळ पण जरा ऊन आहे, पण त्यातल्या त्यात जरा बरं वाटतंय. पाक 5 वाजत आले ते. चला म्हणलं जाऊन यावं आपण पण. जित्राब पण खाते ती या, आपल्याला पण बरं वाटतंय. ते आले ती या बघा. ऊन लागतंय म्हणून शिना टावेल ही घेतलाय डोक्यावर. जोताची शिर्डी काय फास लागला वाटतं जोताची. दिसली का? तिकडं माग भाऊजी आहेत, भाव आहे, पोर आहे, ती सगळी रानात आलूया, कोण नाही घरी. तेव्हा भाऊजी भाऊजी बघा कसं चालले ते. तेव्हा आता तेव्हा कुठं कुणीकडे बघते तर बघा. तेव्हा खाली तोंड करतात भाऊजी. तेव्हा तोंड लागते. तेव्हा भाऊजी कसं करतात. काय या भाऊजीला आमच्या करायचं? तर हे आमच्या ज्योतीचं. अहो थांबा की भाऊजी, पळू नका की. असं कुठपर्यंत असं पळताय तुम्ही? जिथपर्यंत पळता तिथपर्यंत मी माग येते. अय भाऊजी, पळू नका भाऊजी. मित्रांनो, भाऊजी गेलं बघा पळून ना. असतंय कुठंतरी आनंद हुडकावा लागतो, है का नाही? भारी वाटलं जरा, दुःख टेन्शन जातंय. तर हो का, जांभूळ आणलंय खायला. कुणी आणलंय तुम्हाला दाखवा. ओंकारनं. अरे अरे, जांभळी पडली बघ खाली. जांभळं अजून पिकली नाही ती चांगली, आताशी गाबळायला लागली ती या. दमली बाबा मित्रांनो मी. कसं भाऊजी पळत गेलं बघितलं? हो का दादू आहे का तिकडं? भाव हाय, हाय का? हे जांभळं काढले. काय काय म्हणती बघा, पप्पानं जांभळं काढली. खाया नका मला जांभळं, तुम्हीच खावा. हिरीकडे गेलता वे तर कसलं भारी वाटतंय मित्रांनो. हो का रानात हे आमचं रान आहे.
हिरीपाशी झाड
हो का कसं? अगं भाऊजी का पळत गेलं का तसं?
काय माहित आता.
आ का तुला लाजलं?
शूटिंग काढासारखं आहे, सांगा कमेंट मध्ये.
तुला लाजलं काय भाऊजी?
मला कशाला लाजते रे?
अव भाऊजी व्हिडिओ मध्ये लाजत्यात म्हणून शिना दना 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 पळत गेलं. असं किती पण बोलतेल, पण असं व्हिडिओ मध्ये म्हणलं की भ्या वाटतंय. आणि ह्या बाई घरनं बाटली आणले, ते पाण्या माग पाणी, पाण्या माग पाणी पेत या.
पप्पान काय काढलं ग ताया?
त्याला देऊन घातलं मी नाही.
बोर नव, जांभळ.
जांभळं काढली हो.
मम्मी.
हा.
तिला जवळ घेतलं मी नाही का तुझा?
तू पण माझा, ती पण माझी, सगळीच माझी. हा सरा. माझी तू काय का नाही? होय. मित्रांनो, कमेंट मध्ये सांगा बरं माझी ताय, माझा ओम भैया कसा आहे कसा नाही.
आणि दादू?
दादू गेलाय तिकडं. मशीन नुसतं काय म्हणते ते तसं काम चालू केलंय बघा. खायला बांधल्यापासून वर मुंडी म्हणून केली नाही. आलोय रानात, कुदड्या हे मारल्या मस्तपैकी. अगं इथं म्हैस आहे. हली कशी खाती है.
ए, मते.
बघा.
मते, मला मारलो काय?
काय ना आपले जांभळाला जायचं खायला. चला मग जाऊ. चल जांभळं खायला. चल जातो जांभळं खाऊ. ये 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 की. अगं आंब्याचा आणि जांभळाचा सीझन एकदाच असतंय, सारखं सारखं नसतंय. त्यामुळे आंबा घ्या खाऊन ना. आ आंबा लावा आपण. ये. काय नाही.
11.
नको मला जांभळ, नको बाबा.
हातात जांभळ, चल.
मित्रांनो, कसं चालतोय बाई जांभळ. काय झालंय? पडली वय? बरं ये, मी घेते. चल.
मम्मी, चल.
चल ये, मी घेते. सगळी रानात आहे, भारी वाटतंय बरं का. आज खरंच मी लय खुश आहे. आनंद म्हणजे आहे तसं टेन्शन, पण आज जरा रिलॅक्स आहे. सगळी रानात असल्यामुळं सगळी एकामेकाला बोलते ती, हसून खेळून कसा दिवस गेलेला कळत नाही. तू काय करतोय? गवात खातोय काय? आ आणि आपल्या हिरीवर जांभळीचं झाड आहे. शिरवळ पडली येते ती बघा जांभळं खायला. आता शिक लागली पिकायला. अजून काय चांगली पिकली नाही ती, कुठं कुठं लागली ती पिकायला. हवा हे आपल्या जांभळीचं झाड आहे. ही आपली हिर आहे. हाय का? हवा इथं इथं हिर आहे आणि हे जांभळीचं झाड आहे. तर मित्रांनो, तुम्ही म्हणतात चाल कळत ताय भाव आलता, भांडणं तुमच्यात होती. होय, हाय ती, पण सारखं टेन्शनमध्ये किंवा सारखं काय म्हणते ती की तसं सारखं ती झुरत राहणं चांगलं नाही. थोडं का होईना हसलं पाहिजे, खेळलं पाहिजे. पोरगी हिरीकडे जाईल, पोरगी हिरीकडे जाईल, ये लवकर. त्या जांभळाच्या नादानं लिकरू चाललंय हिरीकडे बघा. तर ही जांभळीचं झाड आमच्या मामानं लावलेलं आहे. बघा झाड केवढं आहे. माणूस गेलं पण त्याची काय म्हणते ती तशी आठवण आहे. आठवण आहे का नाही?
जांभळं नाही.
आता शिक लागायला लागली ती, कुठं कुठं पिकायला लागली ती.
काय मागायला लागली?
काय मागती ताय?
जांभळं.
होय, जांभळं काय देते बाय तुला? जा, दादा चाललाय तो तिकडं चाललाय. जाऊ, पाण्याची बाटली आणली प्यायला.
नको बाय तिकडे हिरीकडं नको, घरी जा. तिकडे न्यायला दादन जांभळं, जा जा लवकर जा म्हणते का नाही? हो काठी घेऊन तू जांभळीत झाड आहेत, खावा जावा काढून जावा. लेकरांना लय ध्यान ठेवावं लागतंय व. ए जा म्हणते का नाही तुला मी? जा जा बाय माझी शानू पिलू माझं, जावा जा की. तर भाव अजून काय बोलला नाही बरं का ह्यांना, कारण की त्याचं धाडीच होईना. आले तर ह्यांनी, आम्ही सगळे आल्यानंतर न रानात त्यांनी पण आले, तर भाऊजी आलं, त्यांनी आलं, पण ती काय आपल्याला बोललं नाही, तर कुणालाच काय बोललं नाही, तर शांत आहेत आज. आज तर शांत आहेत का ती भाव आहे म्हणून आहे तर ही पण काय माहीत नाही. बघूया आजचा दिवस उद्या दिवस काय बोलतात त्यांच्याकडं काय येतंय काय नाही. तवर तर आपण खुश आनंदी कशात तर आनंद हुडकला पाहिजे का नाही? सारखं त्या टेन्शनमध्ये टेन्शनमध्ये त्या टेन्शनमधून पण बाहेर निघलं पाहिजे माणसानं. कुठं तर सुख कुठं आहे कुठं नाही हुडकलं पाहिजे आहे. म्हणून ह्या लेकरांसंग ज्योतीसंग दीर तर माझा तुम्ही बघितलाच, सगळ्यात लहान धाकटा इथं, त्यांनी कसं केलं पळत गेलं. असं चाल म्हणजे आमच्यात असतं हसून खेळून सगळीजण आहे आम्ही, पण ह्यांच्या ती डोक्यात काय फिट झालंय ती काय निघायचं नाव निघ नाही. ह्यांनी तेवढं चांगलं झालं का नाही मग आम्हाला कुठल्या गोष्टीचं टेन्शन नाही. तो काय करायला लागला हे?
दूध आणले.
तेव्हा हे ही काय कशाचं दूध आणले दादो? ही डोळ्यात जर गेलं तर काय होतं तुला माहित आहे का? ह्या ही रानात आलं की अशी पोरं काय ना काय काम लावते ती. अरे ही रुचिक असतो वाईट असतो.
ही बॉल तयार कर.
बॉल कशाला बॉल नाही ती काय तर करत बसतो बघतो. ह्या हे कसं आहे बघितलं का? मग सगळ्यांना ध्यान ठेवावं लागतंय आणि ह्या सगळ्यांना ध्यान ठेवण्याच्या नादात माझ्यावर स्वतःवर माझंच ध्यान राहत नाही.